नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे आटपाडी येथे माननीय श्री विनायकरावजी मासा साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहिला व गट पास झाला की नाही ते. तर मंडळी, आजच्या या मोजे आटपाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा गट क्रमांक 23 मध्ये तास क्रमांक 1 मधून पाहिले. मंडळी, आजच्या ह्या आटपाडी मैदानामध्ये गट क्रमांक 23 मध्ये बकासूर व सर्जाने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व सर्जा गटाला थोडे दबकतच पाहिले आहेत. तर मंडळी, आज तासामध्ये पब्लिक असल्यामुळे बकासूर व सर्जा थोडे गटाला दबकत पाहिले आहेत. त्यामुळे मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या मोजे आटपाडी मैदानामध्ये सर्जा व बकासूर प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.